तुम्ही जरा धोरणात चला इथून, मला इथूनच लोड द्यायला लागले तुम्ही, असे पुढे राहिले. एक जण आमच्याच आम्हालाच म्हणतो मागं थांब मागं थांब, मग घेऊन दे पुढं, आणि आमचे कुठं नेतो मग? आले नमुने बाजूच आहेत. आणि नऊच्या पुढं मला नुसते कोणी टाकलेलं दिसून द्या, मग सांगतो तुम्हाला. ह्या रॅलीत टाकायचे फेकायचे अजिबात नाही कोणी. आणि मागं राहिल्यावर टाकू नका, आता बंद करा. ते म्हणते थंडी वाजते आम्हाला. काय थंडी वाजते रे तुला? मला नाही का वाजत? काही गप्पा म्हणते. आता एक जण टाकलेला होता, हा बघा आपल्याला खरं बोलायचं, त्याची मोटरसायकल अशी पळाली जोरात, ते नाली नसती का, पण बारीक नाली होती बुजलेली, त्यातून सनाट गेला रोड सोडून, पलीकडून निघाला, वळून आणली त्याने, परत रोडला लागला. ए, कमालच पोर आहे रे. झालं की नाही त्या फाट्याच्या मागं आता इतकं जोरात पळत आलं की सनाट त्या नालीत गेलं, नालीतून पलीकडे वावरातून वळून परत डांबरीला लागलं. आणि आम्हालाच म्हणतो टाकलेलाचा फायदा हे बघा आता, म्हणजे त्याला समजून सांगा सुद्धा काम नाही राहिलं हो.